राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतदान पार पडलं असलं तरी काही नगरपालिकांमध्ये मतदान प्रलंबित आहे. त्यामुळे सर्व मतदारसंघाची मतमोजणी आता थेट 21 डिसेंबर रोजी होणार असल्याचं स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर मतमोजणीपर्यंत EVM machine strong रूममध्ये सुमारे 20 दिवस सील अवस्थेत ठेवण्यात येणार आहे. याच मुद्द्यावरून वंचित बहुजन आघाडीने निवडणूक आयोगाकडे गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. EVM मशीनच्या चार्जिंग संदर्भात कोणतीही स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे, गाईडलाईन्स उपलब्ध नाहीत, असा आरोप करत वंचितने आयोगाकडे स्पष्टीकरण मागितले आहे. वंचितचे प्रमुख प्रश्न असे आहेत. मतदानाच्या दिवशी EVMमध्ये किती टक्के चार्जिंग होते? मतदान संपल्यानंतर मशीनमधील चार्जिंग किती असते? स्ट्राँग रूममध्ये 20 दिवस मशीन ठेवताना त्याचे चार्जिंग कसे व केव्हा करणार? चार्जिंगचा रेकॉर्ड कोणत्या पद्धतीने जतन केला जाणार आहे? या सर्व बाबींवर निवडणूक आयोगाने तात्काळ आणि स्पष्ट स्पष्टीकरण द्यावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे.
की आता नुकत्याच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिकांच्या नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये 2 तारखेला ज्या नगर परिषदांचे मतदान झालं त्या नगर परिषदांच्या EVM ज्या आहेत त्या EVM आता ऐन वेळेवर ही मतमोजणी 21 तारखेला ठेवलेली आहे. त्यामुळे ही EVM आता 21 दिवस जवळपास आता शासनाच्या ताब्यात राहणार आहे. EVMच्या बाबतीत अनेक गोष्टी अधिकृतपणे बोलल्या जातात, ज्यातले मुख्य आक्षेप अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये घडलेले साल हेमलकसामध्ये सीलच तोडल्या गेले EVMचं आणि मतदान झालं. सील केलेली मशीन सील तोडून त्याला मतदान हेमलकसामध्ये झालं. अनेक ठिकाणी सील झालेल्या मशीनी काढून पुन्हा फेर मतदान झालं. अशाही अनेक प्रकारच्या तक्रारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतात आहेत. एक दुसरा आक्षेप असा आहे की EVM machine पूर्ण चार्ज केली तरी 99% वर चार्ज होत नाही आणि पूर्ण मतदान होई संपेपर्यंत ती 99% खाली पण उतरत नाही. त्यामुळे ती नेमकी मशीन किती तिचं बॅटरी वापरला जाते, साधारणतः 8 व्होल्टची ती बॅटरी आहे EVM मध्ये आणि तिला डेटा ॲक्युरेसीसाठी आणि प्रॉपर झालेलं मतदान मोजणीसाठी जी अचूकता लागते त्यासाठी ती कुठल्याही परिस्थितीमध्ये 7.5 व्होल्टच्या खाली जाता कामा नये त्याची बॅटरी, तरच तो डेटा तिथे सुरक्षित राहतो.
या संदर्भात मुख्य निवडणूक आयुक्त भारत सरकारला सुद्धा 2024च्या निवडणुकांसंदर्भात तेव्हा आम्ही हा आक्षेप त्यांच्यासमोर सुद्धा उपस्थित केला होता. दुर्दैवाने तेव्हाही त्या गोष्टी ॲड्रेस झाल्या नाही. आजही तीच परिस्थिती आहे की आता या EVM जे आहेत या सरकारच्या गोडाऊनमध्ये आहेत, परंतु EVMच्या चार्जिंग संदर्भात काय धोरण आहे? आता ती मशीन आहे, तिला ती आपल्या सेलफोन सारखी चार्जिंगवर आहे, सेल आहे तिच्यामध्ये, तिला चार्जिंग करावं लागते. चार्ज करूनच तुम्ही ते ओपन करता मतदानाच्या दिवशी. आता 21 दिवस हे इलेक्ट्रॉनिक यंत्र हे चार्ज कसं करणार आहात तुम्ही, किंवा करणार आहात का नाही? आणि करायचं असेल तर त्याचे प्रोटोकॉल्स काय आहेत? निवडणूक आयोगाने असे कुठलेही जारी केलेले नाही आहे जे लोकांना किंवा राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना किंवा राजकीय पक्षांना माहीत असतील. त्यामुळे आता या EVMच्या संदर्भामध्ये नेमकं ते मशीन जेव्हा सुरू करतील त्याबद्दल राजेंद्र भाऊ EVMच्या संदर्भात त्यांनी भरपूर त्यांचा अभ्यास आहे, ते पुढचा मुद्दा सांगतील. परंतु आजचे प्रेसमध्ये आम्हाला मुख्य मुद्दा हा हायलाइट करायचा आहे की ही जी चार्जिंग जर कशी करणार आहे तुम्ही आणि चार्जिंग करण्यासाठी यंत्रणा काय आहे, त्याचे प्रोटोकॉल्स काय आहेत आणि ती कोणाच्या समक्ष करणार आहात, याचा खुलासा प्रशासनाने पारदर्शकपणे समोर येऊन केला पाहिजे. अदरवाईज पुन्हा ती शंका उपस्थित कायम राहणार आहे की त्या डेटा ॲक्युरसीचं, त्या डेटाचा अचूकतेचं काय होणार आहे. आणि त्याचे ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष 175 नगरपालिकांच्या अध्यक्ष नगराध्यक्षांचा दावा करते आहे, त्याच्या कोणत्या कॉन्फिडन्सवर करते आहे हे याबद्दल ही शंका आहे. त्यामुळे आम्ही याच्यावर आक्षेप नोंदवतो आहे आणि प्रशासनाला आम्ही आवाहन करतो आहे की त्यांनी या संदर्भामध्ये धोरण निश्चित जाहीर करावे, भूमिका जाहीर करावी. EVMच्या चार्जिंग संदर्भात, डेटा ॲक्युरसी संदर्भात त्याच्या अनुषंगाने सगळे प्रश्न जे आहेत ते त्यांनी समोरून लोकांना सांगावे. नाही तर आमची शंका आहे की याच्यामध्ये सुद्धा टॅम्परिंग करून निकाल फिरवण्याची शक्यता 100% राहणार आहे. तर EVMच्या त्या टेक्निकॅलिटी संदर्भात मी राजेंद्र भाऊंना विनंती करतो की त्यांनी काही गोष्टी समोर आणाव्या.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.